पाठीशी उभं राहण्यासाठी मी आज तुमच्या समोर उभा आहे. बापू इतके दिवस तालुक्याला पाणी मिळालं नाही, बापू इतक्या दिवस तालुक्याला पाणी मिळालं नाही, दुष्काळ काही हटला नाही. गेली 55 वर्ष, गेली 55 वर्ष यांनी नुसता वाचला दुष्काळाचा पाढा. तेव्हा जनता म्हणाली लढा बापू लढा. दुष्काळ हटला, पाणी मिळालं. दुष्काळ हटला, पाणी मिळालं. आता पुन्हा एकदा जनता म्हणते लढा बापू लढा, विरोधकांना विरोधकांना पुन्हा एकदा कायमचा गाडा, कायमचा गाडण्यासाठी ही निवडणूक आहे. मी जास्त बोलणार नाही, मी जास्त बोलणार नाही, पण खरी शिवसेना, खरी शिवसेना शिंदे साहेब सीएम साहेबांकडे आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला नाही. एकटा पाठीमागे थांबलो, अजित दादांना फोन केला, तटकरे साहेबांना फोन केला, त्यांनी सांगितलं बापूंच्या पाठीशी राहावा आणि आज मी बापूंच्या पाठीशी राहिलेलो आहे. एका मिनिटामध्ये मी आपणाला सांगतो या माणसाने काय केलं. 3 टर्म बापूंना मतं देऊ नका म्हणून सांगणारा महादेव कांबळे 2009, 14, 19 आज चौथ्या टर्मला बापूंना मतं द्या एवढ्यासाठी सांगतोय. एकदा येऊन बघा सांगोल्याच्या विद्यामंदिर समोर बाबासाहेबांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणाला 2 कोट बापूंनी दिले. साहेब काम सुरू आहे, अजून काम सुरू आहे, रंगरंगोटी झालेली नाही. माझ्या बापाचा बाबासाहेबांचा पुतळा अजून बसलेला नाही, पण विद्या मंदिरच्या गेट समोरून असं पाहिलं की एखाद्या अतिशय सुंदर बागेमध्ये बसल्यासारखं प्रसन्न वाटतंय, ते बापूंनी केलं. साठेनगरमध्ये एक वाचनालयासाठी निधी दिला आणि परवाच बापूंनी 1 कोट रुपये अण्णाभाऊंच्या स्मारकाला दिले. मला सांगा, ज्यांना आम्ही आमचा बाप मानतो त्यांच्या स्मारकाला 1 कोट रुपये बापू देत असतील तर घरात जावा, 3,33,000 मतदारांना सांगा बापू 1 नंबर आहे. 3 नंबरचं बटन आहे, 3 नंबरचं बटन आहे, धनुष्यबाण. 3 नंबरच्या बटनासमोरचं चिन्ह दाबायचं आणि तिसऱ्यांदा थेट बापूंना विधानसभेत पाठवायचं. आपण सगळ्यांनी एक संकल्प करू.
करूया की उद्याच्या या विधानसभेमध्ये शहाजी बापू पाटील यांचा आपण प्रचंड मतानं विजय करूया आणि तालुक्यामध्ये राहिलेला विकास पूर्ण करूया. जातीच्या धर्माच्या राजकारणामध्ये पडू नका. मी स्वतः 15 वर्ष बापू प्रचार केलेला आहे. आम्हीच तालुक्यात सांगितलं, दगडापेक्षा वीट बरी, अमक्यापेक्षा तमक बरं, तमक्यापेक्षा अमक बरं.